नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे कृष्ण जन्माष्टमीला केला जाणारा प्रसाद म्हणजे सुदामा लाडू हा पाहणार आहोत. हा पोह्यापासून बनतो, गोविंद लाडूसुद्धा असे म्हणतात. तर एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. कोणत्याही प्रकारचा आपण पाक वगैरे काही करणार नाही, एकदम दहा मिनिटांमध्ये हे लाडू बनवून तयार होतात. तर साहित्य सांगते तुम्हाला पटकन मी. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. एक वाटी पोहे घ्या, माझ्याकडे एवढेच होते त्यामुळे मी थोडेच घेतलेले आहेत. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, थोडीशी आपल्याला वेलदोडे पावडर लागणार आहे, थोडीशी सुंठ पावडर लागणार आहे आणि दोन चमचे इथे मी बडीशेप घेतलेले आहे. इथे मी थोडेसे बदाम घेतलेले आहे, बदाम हे मी अंदाजेच घेतलेले आहेत, थोडेसे पिस्ते घेतलेले आहेत आणि एक पळीभर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि थोड्याशा खारीक घेतलेल्या आहेत, त्याचे बी काढून घेतलेले आहेत. तर आपण सर्वप्रथम आधी बडीशेप हे भाजून घेणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे का सुदामाची गोष्ट एकदम छान आहे, नक्की बघा. सुदामाने आपल्या मित्राला भेटायला जाताना जेव्हा पोहे नेले होते त्यामुळे या पोह्याच्या लाडवाला फार महत्त्व आहे, त्यामुळे हा लाडू बनवला जातो. त्यामुळे या लाडवाला नाव आहे सुदामा लाडू असे हे नाव आहे. तर इथे मी बडीशेप ही भाजून घेतलेली आहे, छान अशी भाजून घेतलेली आहे. तर आता यामध्ये जे आपले बदाम पिस्ता वगैरे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. थोडे थोडे भाजून घेतले की लाडू एकदम खमंग होतात, त्यामुळे इथे आपण हे भाजून घेणार आहोत. तर थोडे थोडे आपल्याला असे डाग पडेपर्यंत थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मी बदाम आणि पिस्तासुद्धा माझे भाजून झालेले आहेत, ते एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत, थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. तोपर्यंत इथे मी खारीकसुद्धा भाजून घेणार आहे. खारीकसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही त्याऐवजी इथे खजूरसुद्धा वापरू शकता, खजूरनेसुद्धा आपले लाडू छान होतात. तर इथे मी खारीकसुद्धा काढून घेतलेले आहे. त्यामध्येच आता एक वाटी हे पोहे भाजून घेणार आहेत. माझ्याकडे थोडेच होते पोहे, त्यामुळे मी इतकेच घेतलेले आहेत. एक वाटी हे पोहे तुम्ही वापरू शकता. तर आता तुम्हाला काहीच वापरायचं नसेल, गूळ वगैरे वापरायचं नसेल तर तुम्ही इथे खजूर वापरा आवर्जून, त्याने सुद्धा आपल्या लाडवाला खूप छान अशी चव येते. तर इथे मी आता खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं भाजताना थोडेसे एक दोन चमचे इथे तूप टाकणार आहे, त्याने खोबरं आपलं खमंग असं भाजलं जाईल यासाठी अंदाजेच इथे मी एक ते दोन चमचे इथे तूप वापरलेलं आहे. आता तूप तुम्हाला जर वापरायचं नसेल तर स्किप केलं तरी चालेल, पण मी आवर्जून सांगते थोडंसं तूप वापरा, म्हणजे आपल्या लाडवाला एकदम छान अशी चव येते. तर यामध्येच मी आता कढई बंद केलेली आहे आणि खसखस भाजणार आहे, कारण की कढई आपली फार गरम होती. खसखस ही करपू नये, पटकन भाजली जाते, यासाठी मी ते गॅस बंद केलेला आहे. जवळजवळ आपले सगळे जिन्नस हे भाजून झालेले आहेत. तर आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. सर्वप्रथम आपल्याला इथे पोहे आधी बारीक करून घ्यायचे आहेत. पोहे बारीक करताना यामध्ये मी जे ड्रायफ्रूट होते ते बारीक करून घेणार आहे.
म्हणजे की शेंगदाणे, बदाम आणि पिस्ता जे होते ते बारीक करून घेणार आहे. खारीक आपण परत बारीक करून घेणार आहे. आता बदाम वगैरे बारीक करताना एकदम असे जाडसर याची पावडर करून घ्यायची आहे, एकदम बारीक पावडर करून घ्यायची नाही. त्यासोबतच मी बडीशेपसुद्धा बारीक करून घेणार आहे. एकदम छान अशी याची पावडर होईल. तर इथे बघू शकताय पावडर एकदम जास्त मी बारीक केलेली नाही, एकदम अशी मीडियम केलेली आहे. तर लाडू खाताना आपल्या दाताला चिटकू शकतात, यासाठी इथे मी जाडसरच पावडर ठेवलेली आहे. तर आता हे बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये आपण राहिलेलं साहित्यसुद्धा अशाच प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी खारीक बारीक करून घेणार आहे. खारीक बारीक करून घेतल्यानंतर यामध्येच मी जे आपलं खोबरं आहे ते आणि गूळ एकत्रच बारीक करून घेतलेला आहे. इथे पाहू शकताय गुळाला एक चिकटपणा येतो, त्यामुळे आपले लाडू बांधण्यासाठी उपयोगी पडतं. त्यामुळे गूळ आणि खोबरं इथे मी बारीक करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला खोबरं अखंड किसलेलं पाहिजे असेल तर तुम्ही नुसता गूळ हा किसणीच्या साहाय्याने किसून घालू शकता. जे राहिलेलं तूप होतं एक ते दोन चमचे ते मी यामध्ये टाकलेलं आहे. नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण तुपाने आपल्या लाडवाला खूप छान अशी चव येते. आणि जी राहिलेली भाजून घेतलेली खसखस होती ती मी आत्ता टाकलेली आहे. तुम्हाला जर असे आवडत नसेल तर तुम्ही बडीशेप बारीक करताना त्यामध्ये टाकू शकता. तर आता मी अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलदोडे पावडर टाकलेली आहे, त्याने चव खूप छान येते. तर आता हे एकत्र आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर आता जसं तुम्ही एकत्र हे करशीला हाताच्या साहाय्याने तसं त्याला एक तेल ओलसरपणा सुटायला लागतं, त्यामुळे लाडू खूप छान होतात. तर हाताच्या साहाय्याने असे एकत्र करून घ्या. जशी आपण कणिक वगैरे मळतो तसे असे हे मळून घ्यायचं आणि आपल्याला हवे असेल त्या आकाराचे लाडू बांधून घ्यायचे. तर आता राहिलेलं तूपसुद्धा मी यामध्ये टाकणार आहे, त्याने असा खमंग असा लाडवाला आपल्या वास येतो. तर इथे सगळं मिश्रण मी अशा प्रकारे कालवून घेतलेलं आहे पूर्ण. तर आता लाडू बांधून घेणार आहे. मी थोडेसे इथे मनुके घेतलेले आहेत, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही इथे पिस्तासुद्धा लावू शकता, पण मनुक्याने लाडू आपले दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. हे लाडू आपण प्रसादाकरता करतोय, त्यामुळे एकदम दिसायलासुद्धा छान दिसतात आणि ह्या लाडवाचे फार महत्त्व असते जन्माष्टमीला, नक्की करून बघा अशा रीतीने. तर तुम्हाला हवे असतील तर यापेक्षासुद्धा तुम्ही छोट्या साईजचे लाडू बनवू शकता प्रसादाकरता. तर आपले हे सुदामा लाडू जवळजवळ आठ ते दहा लाडू बनवून तयार आहेत. या अष्टमीला आपलं सुदामा लाडू किंवा गोविंद लाडू तयार आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. तुम्ही इथे पाहू शकताय मऊसूत आपले लाडू तयार आहेत या अष्टमीला. धन्यवाद.